नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या पाऊस चांगला पडलेला आहे. मग अशा वेळी आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचं ऊस पीक आहे. आता ऊस पिकाला शेतकरी मित्रांनो उन्हाळभर आपल्या शेतकऱ्यांनी सांभाळलेलं असतं, कारण उन्हाळ्यामध्ये आपण खत जास्त टाकू शकत नाही, कारण पाण्याचं प्रमाण देखील काही वेळेस कमी पडत असतं. मग शेतकरी मित्रांनो, आता सध्या पाऊस पडलेला आहे. ह्या वर्षी मे महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे विहिरींना देखील काही शेतकऱ्यांच्या पाणी वाढलेलं आहे. मग अशा वेळी आपण आपल्या ऊस पिकाला वाढ होणं ऊस पिकाचे आपले सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण ऊस पीक पावसाळ्यामध्येच वाढत असतं, उन्हाळ्यामध्ये आपले शेतकरी नुसते पीक ही जगवत असतात. तर आता ऊस पीक वाढ होण्यासाठी आपल्याला कुठल्या खताचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या कांड्या कशा पटपट पटपट सोडले जातील ऊस पिकाने, तर ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा. शेतकरी मित्रांनो, सध्या ऊस पिकाला चांगल्या प्रकारे जर आपण खत पाणी घातली तर नक्की आपल्याला आवरेज देखील पडतं, ऊसाला काळोखी येते. आता बरेच शेतकऱ्यांचं ऊस पिवळं देखील पडलेलं असतं, कारण का पाण्याचं प्रमाण आता सध्या पाऊस पडतोय, त्याच्यामुळे जरी जास्त झालं तर ऊस पीक पिवळं देखील पडू शकतं. मग याच्यासाठी आपल्याला ऊस पीक आपलं काळोखी येण्यासाठी, ऊस पिकाची आपल्या वाढ होण्यासाठी, कारण पावसाळ्यामध्ये जेवढं तुम्ही खत पाणी सोडता तेवढं ऊस पिकाला कमीच असलं असतं, कारण का ऊस पिकाला भरपूर जेवढी खतं घालणार तेवढं तुमचं चांगल्या प्रकारे ऊस पीक देखील येणार. तर आपल्याला आज काय करायचं आहे की आपल्याला चोवीस चोवीस या खताचा वापर करायचा आहे ऊस पिकाला. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा ऊस सध्या कांडी सोडायला लागला या शेतकऱ्यांचा अवश्य याचा वापर करावा, कारण कांडी सोडताना ऊस आपल्याला खालून त्याचे कोमारे देखील नवीन निघत असतात पावसाळ्यामध्ये, त्या कोमाऱ्याला देखील फायद्याचा आहे. आणि दुसरं म्हणजे जरी पाल्यात आपला ऊस असेल, छोटा लहान ऊस असेल, तर लहान ऊसाला देखील काळोखी त्याची वाढ चांगल्या प्रकारे होत असते. तर आपल्याला चोवीस चोवीस या खताचा वापर करायचा आहे. आता चोवीस चोवीस याच खताचा वापर का करायचा, याच्यामुळे शेतकरी मित्रांनो पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होती आणि काळोखी देखील येते. या दुसरं म्हणजे आपल्याला जास्त चांगल्या प्रकारे काळोखी आणायची असेल, पानाची रुंदी जर वाढवायची असेल तर आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट ह्याचा देखील वापर करायचा आहे आपल्याला, कारण मॅग्नेशियम सल्फेट ही जी खत आहे ही पाण्यातनं विरघळणारी खत आहेत. आपण ही संपूर्ण खतं पाण्यातनं विरघळणारी खत आहेत. दुसरं म्हणजे आपल्याला आता ही चोवीस चोवीस खत तुम्ही ते देखील बघू शकता, हे चोवीस चोवीस खत बॅलरमध्ये टाकले की संपूर्ण काठीने हलवले की लगेचच विरघळून जात आहे. आता आम्ही देखील ही खत केळीला सोडायला आणलेला आहे, पण ऊसाला देखील आम्ही ही खत सोडत असतो, कारण ऊसाला देखील याचा रिझल्ट जबरदस्त आहे. कारण केळी पिकाला देखील हीच खत सोडतोय आम्ही आणि ऊस पिकाला देखील हीच खत सोडतोय. चोवीस चोवीस ही खत विरघळतं, याच्यामुळे आपल्या ठिबकमधनं आपल्याला सोडता येतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला चोवीस चोवीस खताचा वापर करायचा, ह्याच्यापासून वाढ देखील होणार आहे आणि काळोखी देखील चांगल्या प्रकारे येणार आहे. त्याच्यामुळे आपण आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यामुळे आपल्या जे ऊस पिकाच्या मुळ्या असतात, जारवा म्हणू मुळ्या म्हणू, त्याच्यात देखील वाढ होत असते. कारण जेवढं तुम्ही हे खतं सोडताल त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे आपल्या मुळ्या ज्या असतात त्या जमिनीमध्ये जास्त वाढ होते मुळ्यांची आणि ती संपूर्ण खत आपल्या पिकाला शोषून घेऊन त्याच्या पिकातनं ऊस पिकाची वाढ चांगली होत असते. दुसरं म्हणजे ही खत सोडत असताना आपल्याला एका एकराला चोवीस चोवीस दहा किलो घ्यायचं आहे आणि दुसरं मॅग्नेशियम सल्फेट जे आहे हे आपल्याला पाच किलो घ्यायचं आहे. असं आपण एक पोतं जरी आणलं तरी आपण एका एकराला ती चार पाच वेळा आपण सोडू शकता. अशा प्रकारे आपण पावसाळ्यामध्ये चोवीस चोवीस खत, मॅग्नेशियम सल्फेट ह्या दोन खताचा वापर करा. ऊस पिकाला शेतकरी मित्रांनो शंभर टक्के रिझल्ट भेटणारच आहे. काळोखी बघा तुम्ही, याची वाढ बघा कशा प्रकारे होते ती. आपला जो ऊस आहे या ऊसाच्या कांड्या देखील अशा चांगल्या प्रकारे लांबी होती त्याची, त्याच्यामुळे चोवीस चोवीस खताचा हा रिझल्ट शंभर टक्के आपल्याला मिळणारच आहे. आपलं याचं कष्ट वाया देखील जाणार आहे, फक्त आणायचं आणि सोडायचं आहे. मित्रांनो आज एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.